मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी सौ फरीदा मामी सलीम शेख यांची निवड. सातपूर येथे गेल्या सात वर्षांपासून आयोजित करण्यात येत असलेल्या दिमाखदार अशा शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शिवजन्मोत्सवासाठी अध्यक्षपदी सर्वानुमते अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी सौ फरीदा मामी शेख यांची निवड झाल्याचे मागील वर्षाचे अध्यक्ष सचिन आबा गांगुर्डे यांनी जाहीर केले.
अध्यक्ष कार्याध्यक्षांची सातपूर सर्वानुमते निवड झालेली आहे. अध्यक्षपदी अनिल गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची सर्वानुमते निवड झाली आहे. त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
इकडे बघा. हे काय स्वप्नील भाऊ दिसू राहिला मला कॅमेरा.
मी आहे सगळ्यांच्या मनात,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, राजर्षी शाहू महाराजांचा जय, अण्णाभाऊ साठेंचा जय.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समितीची मीटिंग होऊन सर्व शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने बिनविरोध निवड अनिल भाऊ गडाख यांची बिनविरोध निवड झाली आहे अध्यक्ष म्हणून. तसेच कार्याध्यक्षपदी सौ फरीदा मामी शेख यांची बिनविरोध निवड झालेली आहे. मी सर्व सातपूर परिसरातील शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने या सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो.
अध्यक्षपदी अनिल भाऊ गडाख तर कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झालेली आहे आणि भावी वाटचाल त्यांना शुभेच्छा. तसंच बाकीची कार्यकारिणी जी आहे लवकरात लवकर आपण ती जाहीर करणार.
आणि सर्वपक्षीय सर्वांना घेऊन शिवजन्मोत्सव समितीची बैठक पार पडली व सर्वानुमते या ठिकाणी या वर्षीचे अध्यक्षपदी अनिल गडाख यांची व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची सर्वानुमते निवड झाली. मी सर्व शिवजन्मोत्सव समिती व सातपूर विभागाच्या वतीने या दोघांनाही पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो व सर्व सातपूरकरांना अभिप्रेत असलेला शिवजन्मोत्सव यांच्या हातून पार पडेल. आणि आज यांची निवड जरी झा निवड जरी झालेली आहे तरी देखील आम्ही सर्वजण व सर्व शिवजन्मोत्सव प्रेमी त्यांच्या पाठीशी दरवर्षीप्रमाणे अध्यक्ष कार्याध्यक्षाच्या पाठीशी असतो त्याप्रमाणे सर्व उभे राहतील व एक यशस्वी शिवजन्मोत्सव यांच्या हातून पार पडेल अशी सर्वांना ग्वाही देतो व सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आहे. आज दोन हजार चोवीसची निवड अगदीच खूप कमी वेळात झाली आहे, एकमताने झाली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. आमचे अनिल भाऊ गडाख आणि आमच्या फरीदा मामी शेख यांची जी निवड झाली आहे, अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष, अतिशय उत्कृष्ट अशी निवड झालेली आहे. आणि जसं म-, मी म्हणते की प्रत्येक वर्षी उत्तरोत्तर प्रगती होते शिवजन्मोत्सवाच्या कार्यामध्ये, तशीच ह्याही वर्षी ह्यांच्या हस्तून ह्यांच्या हातून अजून प्रगती व्हावी आणि कार्यक्रम अजून दिमागदार व्हावा एवढीच शुभेच्छा देते त्यांना आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजन्मोत्सव समिती सातपूर दोन हजार चोवीसचे अध्यक्षपदी आमचे मोठे बंधू अनिल भाऊ गडाख तसेच कार्याध्यक्ष कार्याध्यक्षा आमच्या मामी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. त्या त्याबद्दल पूर्ण सातपूर आमच्या कोर कमिटीतर्फे जो निर्णय घेतला आहे, हा निर्णय हा आमच्या सर्वांचा नसून जे पाचशे पाच इच्छुक होते त्यांच्या संगमताने ही निवड झाली. त्याबद्दल मी खूप खूप कोर कमिटीचे आभार मानतो आणि नक्कीच हा शिवजन्मोत्सव सोहळा खूप छान पद्धतीने पार पडला अशी मी ग्वाही देतो.
आज सातपूर शिवजन्मोत्सवाच्या सर्व कोर कमिटीच्या वतीने अनिल अण्णा गडाख आणि तसेच फरीदा मामी शेख यांची निवड सर्वानुमते या ठिकाणी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. सर्व शिवप्रेमींच्या आमचा दरवर्षी जो सहभाग असतो, यावर्षी या शिवजन्मोत्सवामध्ये नक्कीच जास्त प्रमाणात सहभाग होईल आणि अनिल अण्णा असतील, फरीदा मामी असतील, यांच्या यांचा अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष हे नाम मात्र आहे, पण प्रत्येकजण इथं अध्यक्ष आहे आणि सर्वांच्या साथीने हा शिवजन्मोत्सव सोहळा पार पडत असतो. आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आज ही निवड अतिशय योग्य निवड या ठिकाणी झाली आहे. त्यांना शुभेच्छा आणि यावर्षीचा कार्यक्रम नक्कीच सुंदर होईल याबाबत काही शंका नाही. धन्यवाद. जय शिवराय.
दरवर्षी शिवजन्मोत्सव सातपूर शहरात खूप मोठ्या उत्साहाने होतो. काल त्याची मीटिंग पार पडली व आज सातपूरच्या कोर कमिटीने अध्यक्ष आणि कार्याध्यक्षांची निवड केली. त्यात आमचे मोठे बंधू अध्यक्ष अनिल नाना गडाख आणि फरीदा मामी शेख यांची निवड करण्यात आली. शिवजन्मोत्सव सातपूरमध्ये असाच जोरात व्हावा अशी अपेक्षा आहे.
काही काल सर शिवजन्मोत्सवाची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये जे इच्छुक अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, सर्वांना व सर्व कमिटींनी हा जो काही निर्णय घेतला, आमचे बंधू आणि अण्णा गडाख व कार्याध्यक्षपदी फरीदा मामी शेख यांची निवड झाली. ही निवड ही सर्वानुमते सर्व कमिटीच्या मेंबरनी व जेवढे काही इच्छुक असतात या सर्वांनी मते ही निवड केलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय जिजाऊ,
जय शिवराय.
सातपूर शिवजन्मोत्सव कोर कमिटीची बैठक राजे छत्रपती संभाजी महाराज उद्यान येथे संपन्न झाली.
या बैठकीनंतर नूतन अध्यक्ष कार्याध्यक्षांची घोषणा करण्यात आली. यावेळी माजी अध्यक्ष नितीन बाळा निगळ, निवृत्ती इंगोले, जी एस सावळे, किशोर निकम, संजय राऊत तसेच मुन्ना तुपे, देवा जाधव, स्वप्नील पाटील, दिनकर कांडेकर, जीवन रायते, नरेश सोनवणे, डॉक्टर सौरुशाली सोनवणे, संजय जाधव, माजी नगरसेवक योगेश शेवरे, गौरव जाधव, दीपक वाकचौरे, लोकेश बाळा गवळी, बाळासाहेब रायते, संदीप थोरमिसे, ज्ञानेश्वर निगळ, रवींद्र देवरे, अरुण भोसले, हेमंत सिरसाट, भाऊसाहेब बोडके उपस्थित होते. काल सातपूरच्या सौभाग्य लॉन्स येथे शिवजन्मोत्सव समिती सदस्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी मागील वर्षाचा हिशोब सादर करण्यात आला.
सातपूरच्या सगळ्या नगरसेवकांच्या आपण सह्या घेतल्या पाहिजे, सगळ्या प्रतिनिधींच्या सह्या घेऊन त्या ठिकाणची जी जागा आहे ती कायमस्वरूपी शिवजन शिवजन्मोत्सव सोहळा कार्यालयासाठी उपलब्ध करून घ्यावी. कारण आपल्याला वेगवेगळ्या जयंत्या कराव्या लागतात आणि मग सातत्यानं ते ग्राउंड मागायला जायला लागतं, कोणाच्या तरी पाया पडावं लागतं. ती वेळ आदरणीय ताई तुम्ही आमदार आहात, तुम्हाला तो अधिकार आहे. आता यांना जरी नाही पण तुम्हाला आहे. आपण आयुक्तांना भेटून ते जी जागा आहे ती शिवजन्मोत्सव सोहळ्यासाठी, कारण अनेक भूखंडांमध्ये आपण वेगवेगळ्या लोकांना दिले, वाचनालयासाठी दिले, कोणाला जिमसाठी दिले, कोणाला अंगणवाडीसाठी दिले, ठीक आहे असो, पण ती जागा, कारण ते इतकं चांगलं आहे, जागा इतकी मोठी आहे, आपल्याला सगळ्या मिटिंगा सुद्धा तिथंच घेता येतील. कुठल्या लॉन्सला जायची गरज नाहीये, कुठल्या विभाग या वेगळ्या ठिकाणी आपल्याला ग्राउंड मागायची गरज नाही. तर ताई आपण जर आयुक्तांना आम्ही सगळे
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.